अव माय बाई, सांग बाई, काय टोंगाय लचकला व, पायच दुमता पडला बाई निरा.
आजी, काय झालं? आजी, काय झालं? शांता आजी, काय झालं? तू पडली?
कोण, निधी? <laughs> नाही हो बाई, पडली नाही, पण पायच पायनं काय लचकला व, असा दुमताच पडला निरा. पाय काय कसं बरी रावल्या जाऊन राहिलं व. तू का शाळेत गेल नाही का आज?
नाही गेली नाही. सकाळी ना मला थंडीच वाजत जात जाय, मग माझ्या पप्पा म्हणत राहू दे.
बरं हाय माय. अव हिवाच्या दिवशी थंडी असतेच ना, सकून ताप होती का तो अंगाले?
नाही, खूप जास्त थंडी वाजत होती. अंगावरचं ब्लँकेट काढलं, अशी थंडी वाजत होती मला. म्हणून मग माझे पप्पा म्हणत होते की जाऊ दे, काय उठू नको निधी, जा झोपून. पण माझी मम्मी माझी मम्मी एवढी ओरडली, एवढी ओरडली मला, म्हणे निधीचा अभ्यास जीवावर येते, निधी म्हणून शाळेत जात नाही, थंडी आहे ना, थंडी आहे म्हणून थंडी वाजते. अशी माझी मम्मी पण म्हणत होती काकू. आणि तरी पण मला म्हणत होती की तुला थंडी नाही वाजत, तू नाटकं करतो. बघ, माझ्या काकू मम्मीचं चुकलं ना. माझी मम्मी काय म्हणत होती की अं, थंडी आहे म्हणून थंडी वाजते, म्हणजे मला वाजते ना थंडी. आणि परत म्हणत होती की तू नाटक करते. अशी आहे माझी मम्मी. पण माझे पप्पा म्हणाले राहू दे ना माझं पिल्लू, थंडीत नको जाऊ तू. आणि मला झोपून ठेवलं माझ्या पप्पांनी. मग मी खूप उशिरा उठली, मग थंडी नाही वाजली.
बरं आहे हो माहिती, तूही धन्य आणि तुझ्यापेक्षा त्या बापाची धन्य. कमाल त्या पिंकीची, कसे तुम्ही दोघं बापले कायले झेलते बिचारी. ओ मा मा पाय दुखून राहिला मला. बायाच्या घराच्या अंग जायचं होतं मला, बा पायाला जा लागते ना.
<laughs> का बरं, तू बाया पाहायला नाहीत का कधी, म्हणून बाया पाहायला चालली? <laughs> कोणत्या बाया पाहायला चालली आजी तू?
अव गप्पेल, बाया पाहायला चालली म्हणजे वावरात मा निंद नाही, निंदायला बाया सांगाले. आता सांगल्या म्या तशा रात्री, पण ते सरायचं मागं पुढे मागं पुढे होतं. म्या म्हणलं डबल एकदा त्याला विचारतो माय चलता का म्हणून, म्हणून चालली होती त्याच्या अंग. पण ते बाया पाहिल्या नाहीत का काही. आता बाया पाहायला जाणंच तर म्हणता दोन्ही दे.
<laughs> पण असं म्हणणं की निंदायला बाया अं, नेणार आहे तू तुझ्या वावरात, माझ्या वावरात नाही निंदन. तुझ्या वावरात निंदन आहे आजी?
हो माय, अव गप्पेल हो, मावारात निंद नाही. चाल बरं भर बरं, तो संग तर गप्पा करत बसली ना अति हरभरा सोंगा लागते. हरभरा निंदणं तर दूरच दूर, सोंगेलच बाया सांगायला मला जा लागीन. इतकी तर गप्पेलच तू. चल माय सोड, तुला काय धंदा आहे, जाऊ दे मला बायाच्या अंग. बायाच्या अंग जाणं त्यानं हो म्हणलं तर घरी जाऊन आवरणं, त्याच्या संग वावरात जाणं. पाय भला लसकला व निधी. अरे बापा रे, संग काय दुखते.
आजी, तू थांब, तू थांब, मी मी बाया पाहून येतो. मी बाया पाहून तुझ्या घरी येतो सांगायला हा?
काय सांगशील तू मले? आणि त्या बायाले काय म्हणशील?
काय नाही, बाया पाहत चालली येते आणि बाया पाहायला हे सांगून तुझ्या घरी सांगायला येते मी परत.
अरे परमेश्वरा, <laughs> निधी जाय बाई, तू जाय माय, तो मायचं डोकसं खाय आणि तो बापाच्या डोक्शात मिरे वाट जाय. मीच जातो माझ्या बायाच्या अंग, त्या बाया पाहून का घरी का त्या पाया गोऱ्या आहेत का सावळ्या आहेत ते सांगायला का मले? हा? <laughs> जाय माय जाय तू, मीच जातो माय, मा काम करतो आणि येतो. अरे देवा.
आजी मी करते ना तुझं काम, तू नुसतं बाया पाहायला चालली ना, मग तेवढ्या बाया मी सुद्धा पाहून येते. तुझ्या पायाला लागलंय ना, मग तू जा ना घरी, हं, कशाला गावात फिरते उगाच? मी पाहते ना सगळ्या बाया, किती किती पाहायच्या ते सांगून दे मला, मी सर्वांच्या घरी जाऊन पाहून येते त्यांना.
पायजा घ्या जरसं, पायजा हरभरा लय लाय नाही हा, पायजो इमले माय हरभरा नको मोडू देऊ माय बाई.
नाही नाही shantabai, एवढं काही तण नाही, निंदा जोगतं तण नव्हतं काही, तुम्ही उगाच निंदून लावलं, तसं हरभऱ्याला काही एवढं निंदण्याची गरज नसते.
अ, बाता का बाय गप्पा कमी करा नींद. हे तण नाही तर काय होय, हे पिंकीच्या अंग बाई तिकडे माय बाई खरकोच्या खरगो तणानं भरलं बाई, येऊन झालंय तण झालं का वावरात हरभऱ्यात काही माहिती का होते? फवारे नाही मारले का हो शांती? तसं शांताराम तो बातच बाई फवारा मारते, औंदा नाही मारले का? हो माय बाई आते बाई फवारा मारला ना, पण उशीर झालता म्हणून ते तण जसं उफाडलं. आता मारून फायदा नाही, आता हरभऱ्यावर पडते ना तर हरभरा खराब व्हायचा होय, म्हणून तुमचं पोरग म्हणे लागू दे पैसा किती लागला तरी एक निंदनच काढून घेऊ. हा बरं केलं shantabai, निंदन पाहिजेच होतं, किती म्हणलं तरी मग हे पा आता काही वाटत नाही, मग हरभरा संजयच्या बाबतीत लय गिदाळखाना होते मग, अं, सारं तणच असते बाई. मग मागच्या वर्षी बाई त्या काशीनाथ भाऊच्या वावरात होत बाई, बाई हरभरा कमी नाही तणच जास्त हो माय बाई काय माय. आणि हे पा मग लागे काढलं ते थ्रेश हार्वेस्टर काय म्हणतात ते थ्रेशर न मशीन न काढला तो हरभरा, अन सारा नेरा बाई त्याच्यात नेरा हरभऱ्याच्या दाण्याच्या संग माल काही साजरा निघाला नाही, लय कचरा काढीन सारा धिंगाणा निघाला. नाही हो त्याच्या अंगात हार्वेस्टर गेलं तर हार्वेस्टर न काढला होते म्हणे ते. नाही नाही हे कळलं ठिक्याच्या अंगाला हे सोंगून गेलं, मग मी होते ना सोंगेले म्हणून म्हणून राहिलं, मीच होती स्वतः होती त्या पार्टीत सोंगेले. हार्वेस्टर न तिकडलं काढलं पराळलं मईचं.
अरे चाल द्या जरा, वजे वजे चाल द्या, लयच वजे वजे चाललं, जरा झपाट्यानं होऊ द्या म्हटलं.
माय बाई साहेबाले सुट्टी भेटली का वावरात यायले? साहेबाच्या बुटाले माती लागीन ना, नाही तर दे त्या शांतारामले धाडून दे, कर म्हणा त्याले, घे म्हणा टोले. हा त्याला काही आराम नको देऊ तू जरसा काही. हा तू साहेब होऊन हिंड आणि तो बेचारा रातन दिवस हिंडते वावराईन.
नाही हो आजी, येतोच तो ना, मी बी येतो ना. मी का तो पोराला धंदा करायला लावतो का का बाई? येत नाही का मी? किती खेप येतो?
हो हो येते हो माय बाई. हा का आला ना? हा? आला नाही का वावरात? पाय लागले नाही का त्याच्या वावराले? मग अजून काय पाहिजे?
<laughs> काय रे दिनू, काय आजी कशी बोलते तुले? मा पोरग पैसे कमावते, नोकरी करते, मग तो मग नोकरी करीन आणि वावरात येईन. माय बाई काय काय करीन तो, त्याच्या जीवाला काही आराम?
Bye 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 म्हणलं. अरे किती नोकरी असली तरी शनिवार रविवारी या हा, पेरायच्या दिवशी माल काढायच्या दिवशी बापा संग हजर राव. अरे लय आधार होते. एक तर गडी माणसं नाहीत भेटत आजकाल. तुम्ही बी तो बाबड्याचा बापा लहानच आहे, त्याच्या तर शाळाच आहे आणि तुझी ड्युटी आहे. तर शांतारामचे येले पावल्या नाही जात रे. सकून पाच वाजता वावराच्या अंग दिसला मला तुम्ही. म्हणलं बाजारातून निघाल. म्हणलं का रे कुठे? म्हणे आज मा वावरात चाललो ना काकी. म्हटलं सांग काय करा. म्हणलं बाबू काळी गिरी ठेवत जाय हातात, बॅटरी घेतली तर म्हणे आता दिवस असं निघते, काही नाही पाहिजे. हो ना, त्याले किती खेप म्हणतो की बॅटरी कसू द्या बा. दिनू ना साडेतीनशे रुपयाची बॅटरी आणली ते मोठी, चक्क उजेड पडते. पण तुमचं पोरग हातात घेऊन येत नाही. काय म्हणावं आता अजून सांगा.
बरं आजी, तू आलीस काय वावरात? आबाजी जवळ कोण आहे?
हा अहो ते सुमी नाही आली काय? सुमीचं पोरग आहे. हो बापा, लय दोस्ती झाली नातवाची ना आबाची. हो सुमीचं पोरग रोज येऊन बसते माझ्या घरी. <laughs> दिवाळी यायला आणि ते म्हणलं का रे शाळा गेला तर उघडू दे म्हणे आजी, माई दिवाळी नाही झाली. म्हणलं राय बापा बरं आहे म्हणलं. <laughs> म्हणलं थांब मग आता मी वावरात चालली तर हो म्हणे सुमी म्हणे जाय म्हणे आजी, मी हा म्हणे मारतो म्हणे चक्रा. हो ना, पण तरी म्हणला ते बाई तुम्ही ना ते या लागत. अ, तुला बाया भेटून नाहीत राहिले. अं, निंदणासाठी शांतारामचं अं, जीव कुठे थारी नाही लागू राहिला. परत दिवशी आलते ना माझ्या घरी, म्हणे हरभऱ्यात लय तण झालं, हरभऱ्यात लय तण झालं, बाया भेटून नाहीत राहिल्या, परगावच्या आणा लागते, असं करावं लागेल. मग एवढं असल्यावर मी काय करू घरी राहून? आली दोन चार घंटे तर तेवढंच तुम्हाला हात भरायला लागते. अं, हाय बुड्याजवळ हाय ते पोरगं बसेल आहे सुमी म्हणे येतो जातो म्हणे, काही घर नाही त्याचं. आणि त्याचं करून आली मी सकून. ते आता अंग तर काही धुतच नाही देवाचे, त्याच्या जीवावर ते अंग मी धुत म्हणतात हा, दोन दोन तीन तीन दिवसातून एक अंग धुते बुडा, धुतच नाही. मला जाय म्हणा नका धु, अंग धुवायचं टेन्शन नाही. संडासले गिंडासले नेऊन आणि करून आली मी त्याचं पण सुमीला काही करायची गरज नाही. फक्त म्हणलं चक्कर मारून मारतो म्हणलं बाई, महिन्यात भाकर देतो म्हणे, मग काय पाहिजे. शिटू म्हणे ना मी बरोबर अकरा वाजता ताट नेऊन देतो म्हणे आबाजीले, मग काय घोर आहे.
<laughs> हो, तो नातीवर तूच विश्वास ठेव. अकरा वाजे लोक घरचं तरी झालं तरी बरं. आज तर आई वावरात आहे, बाबा वावरात, मी श्यामन तेच घरी आहे. आता काय मिळते त्या दोघांचा तर.
<laughs> शांता काकू, आपण श्यामाला आणा लागत होतो वावरात.
हो मग काय आहे तर पाकीट तो पाहिजेच होता. बिना श्यामाचं निंदन शोभते का आता हे? खरंच श्यामाला आणाच लागत होता. एखादा तास घेत होता तर घेत होता. <laughs> श्यामाले आणि श्यामाच्या मायले मग काय आहे तर निंदेले पाहिजे तर दोघं मायले का ते. <laughs> काय माय पिंके तुला तिकडलं घेव, तिकडून लय यायचं बा. तिथं आता उभा आहे ती तास घेते, दोन तासानं घेणं चालणं, एका एका तासानं कुठलं पुरुषीन माय.
अरे बा, मला इकडूनच बोलायला तणाच्या अंगून बसवलं तुम्ही बाई ना. तुम्ही लागे तिकडून मस्त याच्यात कमी तणात बसल्या, इकडून पहा बरं शांता काकू पाय ना, इकडून पहा किती मोठं तण आहे आणि या बाईनं मलेच बसवले इकडून. याच्या इकडून काही तण नाही जास्त.
गप पेल नेन मुकाट्यानं तो आलाही तास घेन तो मायचंही घे.
हा मला आईच्या वर तुम्ही काय मला का डबल मजुरी भेटते का? एकच तर मजुरी भेटते. मग मी कोण मला आईच्या वरचं बी काम करू?
<laughs> आणि डबल मजुरी दिली तर करता का डबल काम? चल डबल मजुरी देतो तुला मी, आणि दोन बायाचं काम कर मग तू.
हो करतो मी, दोन बायाचं काम करतो पण डबल मजुरी लागेल.
बस व माय जागेवर बस, इवा लावून घेऊन घेशील तर तू माय अजून म्हणीन. बस जागेवर एका बुडा नको मारू, हरभरा मोडशील सारा.
अहो काकू मला डबल मजुरी भेटते ना, आता मी उड्या मारत मारत निघतो.
ओ रिकामे पोरी हरभरा मोडून राहिला, बस बस एकच घे बापा मजुरी, येईन सारखं काम कर, उड्या नको मारू.
जा बा अशी करता मग मी न- आरामशीर निघतो.
बस झाल्या हो माय गप्पा, बस झाल्या, घ्या बरं बरं तास घ्या चला. शांती बिचारी काही म्हणत नाही तर काय का जीव घेता का तिचा? नऊ वाजले असतील मी तर म्हणतो का हो, नऊ वाजले असतील ना? हा बारा वाजे लोक घरी जायला लागते तर मग काही झालं तर पाहिजे तिचं काम का फुकट मजुरी घेता का? आता पहा बाई, आता तुम्ही घरच्याच बाया काय म्हणू माय मी तुम्हाला. हा तुम्ही पहा आता स्वतःच्या घरच्या वावरासारखं निंदा, आता बारा वाजे लोक निंदा का नऊ वाजता संपून चालले जा. हे एवढं मालक ढलग घेऊन द्या आणि चालले जा माय किती वाजत.
पाणी गिनी पाहिजे का कोणाले?
आताच पेलो रे पोरा, आताच पेलो. हिवाच्या पायरी पाणी नाही धकत बापा काही. पाहिजे रे दिनू, झाकण लावजो बरोबर, त्या भरण्या तोंड बांधतो ते.
हो हो मै सुधरी आणली का आई वावरात?
हो आणली, मला माहितच होतं तू आज घरी असते येत म्हणून वावरात. <laughs> माझी नुले वावरात जेवायची लय हरिक. शिदुरी बांधेल असले की त्या भाकरवरची चटणी त्याला लय आवडते. ते शिदुरीत बांधतो की नाही आपण भाकर चटणी लोणचं त्या भाकरीवर, ते भाकर खायला त्याला लयच आवडते. <laughs> म्या स्पेशल आज दोन भाकरीवर बांधून आणलं, मला माहित होतं हा एक घेतेच म्हणून.
अरे चला ना रे बाया हो, जेवणा मग जेवण गिवण करत नाही का? चला चला जेवण करा मग निंदत बसा.
असाही मालक पाहिजे बाई, घोर नाही. हा नाही तर कोणाच्या वरात गेलं तर पाणी पिऊ देत नाहीत ना जीव देत नाहीत. हा मालक बरा आहे बाई हो. हा तोंडानच म्हणते पाणी प्या, तोंडानच म्हणते घ्या जीवन. <laughs>